मंडळी, वाट चुकलेल्या ट्रेकर्सना वाट दाखवण्यासाठी धावून आले दोन पुण्यात्मे. बघूया त्यांनाही वाट दाखवताना ते आपल्यासाठी हास्याचा कुठला महामार्ग खुला करतायत ते.
ए मोरे, अरे काय लागा पावसा पाण्याची गडबड चाललेली का काय कळण झाले.
काय रे?
बसा की वाज निवांत बसा, चहा पाच तू स्पेशल मध्ये एकदम बसा.
नको चाय नको,
का हो
बायकोकडे जायचंय.
का हो?
काय रात्रभर पाऊस केवढा पडतोय, थंडी केवढी वाढलेली आहे.
हम्म मग बायकोकडे जाल,
<laughs> तसं नव्ह रे,
पाऊस पण लय पडल असं वाटतंय आता, जाऊ ना खाली.
वय रे लयच भरलाय.
हा
पावसाचा अंदाज घेतो मगच निघतो, निघून काय उपयोग नाही.
तेच म्हणलं, बसा निवांत.
हो हो
दादर चौपाटीवर बसलो असतो तर चाललं असतं. एवढं वर टेकडीवर यायची गरज नव्हती ना आपल्याला.
हे बघ इकडे चहा पिऊया, चल बस.
ते सॉक्स ओले झालेत. शी बाबा, शी.
काय चाय देऊ का?
न
हा द्या थोडासा, द्या, चहा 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 द्या.
ए बाय, नाव काय तुझा?
अ, मी सतलज.
मग इथं कोण?
सतलज सतलज.
मग इथं बसून काय करतेस तू? व्हायला पाहिजेस का नाही?
म्हणजे
सतलज नदीचं नाव आहे ना, म्हणून बाकी काय नाही. आणि तू तू कोण रे?
निर्झर.
ब इथं पावसा पाण्यानं काय करता वाय? थंडी केवढी पडलेली आहे.
अरे ट्रेकिंगला आलो होतो आम्ही इथे, खाली बाईक लावली आणि वर तसंच चालत येत होतो, तर तिकडे वर अजून दरड कोसळले म्हणून मध्येच अडकलोय.
हम्म
आता वर जाऊ शकत नाही आणि खाली जायचं तर एवढं धुकं आहे काय दिसतच नाहीये.
हो?
ऐका ना, खाली जायचं आम्हाला रस्ता दाखव सांगा फक्त, म्हणजे आम्ही कसं खाली जाऊ नीट फक्त.
काय त्याच्यात अवघड काय आहे?
हां
तुम्ही वाय जसं पुढे गेलो का नाही तर धुते हाताला वालायचा, तसाच पुढं जायचा, अगदी अगदी सरळ गेली.
हो हां हां
हा
हा गेलो की तुम्हाला लिंबूवाडी लागेल.
लिंबूवाडी.
लिंबूवाडी.
लिंबूवाडी तिथं माझं घर आहे.
हां,
हा
तर तिथं माझ्या बायकोला निरोप द्यायचा की मोरे दोन तासांना उशिरा येतील. काय समजलं?
तुमच्या बायकोला निरोप देण्यासाठी आम्ही वर नाही चढलेलो एवढे,
नाही नाही, त्याच मार्गाने जाणार आहो ना म्हणून म्हटलं, बाकी काय नव.
पण आम्हाला घरही माहीत नाहीये तुमचं.
ते कल लिंबूवाडीत गेलो की कळल तुम्हाला.
अच्छा,
माझ्या घराजवळ गेलो का नाही तर तसंच आणखी पुढं वायच गेलो हा की तुम्हाला वाटेल धुते हाताला वालायचा, पण तिकडे वालायचा नाही.
हा नाही खात्या.
नाही नाही, खाते हाताला वालायचा.
हा
खाते हाताला असं वल्ल वल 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 वल्ल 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 की परत धुते हाताला वालायचा.
हां, अच्छा,
हा तर मग सरळ गेलं की तुम्हाला एक नंदी लागेल.
नंदी
पाण्याची असते नाही काय, पाणी होता नाही काय, झुल झुल
नदी नदी
नदी
नदी नदी ती
नदी आहे, नदी आहे,
नंदी म्हणतात.
नंदी लागेल,
हा
नदी आहे.
त्याच्या कडेकडे जायचं. काय समजलं?
अय मोरे, लय
काय रे
कळलं ना खात्या.
शान आहे लागा तुम्ही.
काय?
हा अरे नदीला ओवळ केवढा मोठा असतोय, तुझ्या आईला धुत्या हातानं नदीत जातेली, धुयाला बी काय राहायचं नाही यासनी. बॉड्या बी गावायचं नाही तर तुमच्या, माहितीये का तुम्हाला?
ए बाबा, बॉड्या वगैरे काय सांगतो
बॉड्या.
आणि मग नदीचा वळ केवढा आहे.
तू?
मी काय सांगतोय, तुम्ही एक काम करा, इकडं धुत्या हाताने गेला का नाही तुम्ही की वेतोबाची टेकडी लागल.
हा, वेतोबाची टेकडी.
हा का
हा, वेतोबाच्या टेकडीला वळसा घालायचा आणि वाईज वरच्या अंगाला जायचं.
हा हम्म
वर हा वरच्या अंगाला तिकडून खालीच जायचा रस्ता आहे.
वरच्या अंगा मला मला खाल. अच्छा हा
हा
वरच्या अंगाला गेलं की तिथं बी एक वळसा हाणायचा आणि मग सरळ जायचं पुढं.
अच्छा हा.
नाही नाही, मारा वलसा मारा.
हा
चिखल केवढा आहे तिथे. अहो नुसता एक पाय जरी टाकला तरी अख्खाच्या अख्खा माणूस जातो का नाही आतमध्ये?
काय
काय नाही होत.
बापरे,
तुम्ही राहणार आहो काय?
अका मा नाही नाही, मी तर असा हेच जाईन.
हो का?
मग चिखलात रुतून जाल.
नको नको.
हो, बारावीला यांची बॉडी पण नाही गावाची, काय समजलं?
तुम्ही बॉडी वगैरे काय म्हणताय लगेच?
अय मोरे,
चिखल केवढा आहे तिकडे ना बघ.
आणि तिकडे नदीत गेल्यावर बुडाली म्हणजे मग काय कराल?
नदीत कशी बुडतील याड्या?
अहो नदीला फोर्स एवढा आहे, दोन मिनिटं बी टिकायचा नाही तुम्ही दोघं, माहितीये का तुम्हाला?
तुम्ही घाबरवताय आम्हाला.
मला सांगशील?
हा म्हणजे घा घाबरवू नका आम्हाला, सेफ.
नाही नाही, एक मिनिट. हा, तू मला सांगशील?
काय झालं मग?
साताऱ्यावरनं आला आणि मला अक्कल शिकवतोयस?
हम्म सात वर्ष झालं राहतो तुला का डोंगराव या, मला सांगताय होय तुम्ही?
ऐक, चहा द्या ना आम्हाला, चहासाठी आम्ही इथे बसलो होतो ना, ते
नाही या, बसा बसा
नाही,
विसरलात तुम्ही.
बसा बसा, चहा स्पेशल मध्ये चहा बसतो तुम्हाला, बसा.
बसा बसा, बसून घ्या बसून घ्या. हो हो,
निर्ज
थंडी वाजते, ते चहा गरमच
आणि गरम देस रे चाय.
गरमच आहे.
नाही, मला मागाशी थंड दिली होती म्हणून म्हणालो.
द्यायचा असतो.
बघ काय ना, काय झालं?
ऐका ना दादा, कुठल्या वाट्याने गेलं तर आम्ही सेफ जाऊ, आमचा जीव जाणार नाही एवढं सांगा फक्त.
तुम्ही ना डायरेक्ट लिंबूवाडीकडनं जा, तिथं माझं घर लागेल.
लिंबूवाडी. हा हा.
तिकडे तुमच्या बायकोला सांगायचं तुम्हाला दोन तास उशीर होणार आहे, सगळं कळलं. पुढे पुढे कसं जायचं ते सांग.
मोरे काय सांगताय तुम्ही? अहो लिंबूवाडीतनं गेलो नदीत बुडणार नाहीत काय पोरं?
अरे येडायच काय, नदीत कसं बुडतील?
बुडणार नाही तर काय मग?
नाही छे, गुन्ह्यात मी सांगतो.
बुडणं वगैरे नको.
तसेच वाहत वाहत जर खाली गेले मग काय कराल?
म्हणजे
मोठा धबधबा आहे पुढं,
धबधबा,
धबधब आम्ही एवढ्यावर कधी आलो?
कुठल्या कुठं जाल कळायचं नाही तुम्हाला. मग
धबधबा आहे तिकडे.
हे धबधब्याचं सांगतच नाहीयेत.
लय लांब जाल तुम्ही लय. आणि सगळ्यात डेंजर म्हणजे काय माहितीये का, ह्यावेळी की नाही वरच्या अंगानं चार मगरी आले ते,
हा
मगरी आहे तिकडे. हे मग जाऊयात, मला बघायचं मगरी बघूयात, जाऊ.
मगरी आले ते. त्या दिवशी काय झालं माहितीये का, एक जण पवत पवत वरनं गेला, येताना एकाच हातानं पवत आला.
हा आया
हात बा
का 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 एका हाताने का?
ते बांधला हात.
धुता हात मगरीनं खाल्ला ना, मग खात्या हातानंच पवत आला होता. लय डेंजर मगरी आहे त्या.
तुम्ही या मगरीच्या रस्त्यात ना आम्हाला पाठवत होतात नदीत ना?
पहिल्या नव्हत्या मगरी, आता आली असतील आता.
अरे पण आम्ही आताच जातोय ना,
नाही नाही नाही,
हो,
आम्ही पहिले जातोय.
ए ऐका पाहुणं, ऐक मा माझा ह्यांच्या नादाला लागू ना, ही येड माणूस आहे.
सुखरूप जाऊ असा रस्ता सांगा प्लीज.
हो,
मी
मी सांगतो तुम्हाला, तिकडं तुम्ही त्या वेतोबाच्या टेकडाकडनं गेला का नाही, वळसा घालून, हा हा वळसा घालायचा, वरच्या अंगाला जायचं.
खात्या हाताने जायचं, वळसा घालायचा, हा वरच्या, पण तिकडनं खालच्या अंगाला जाता येतं, वरच्या अंगाला जाऊन.
जा तरी आधी, तीच तीच विचारताय परत तुम्ही.
हा नाही,
जावा तुम्ही, करणार बरोबर तुम्हाला एकदम व्यवस्थित जाताय तुम्ही.
हा हा हा
नाही जातील, जा व्यवस्थित जातील. जा जा, चांगला वलसा मारून जा.
हा
हा
हा वळसा म्हणून.
हो, मग नर्मदा काकू पकडते बघा यांना.
जात्यात बरोबर.
नर्मदा काकू कोण आहे आता?
काय आहे ती जो ती टेकडी आहे ना, तिथं ना एक छोटासा धबधबा आहे.
हम्म. परत धाव, आपण केवढ्यावर आलोय मला
धबधब्यात म्हणूनच आलोय. थांब जरा.
तिथं धबधबा आहे. तर काय ती नर्मदा काकू आहे ना, तिला सवय होती सकाळी लवकर उठायची, धुनी धुवायची आणि धबधब्याखाली आंघोळ करायची. ते रामतेरी गंगा मैली तिने पिक्चर बघितला नव्हता ना.
त्या
हो हो हो, त्याच्यामुळं ना तिला त्या धबधब्याखाली आंघोळ करायला आवडायची. काय समजलं?
अच्छा
मग
आणि नुसती आंघोळ नाही हा,
मग
मग
आंघोळी करताना सुन साहेब सून असं गाणं पण म्हणायची गाणं.
गाणं फिल्मी होती नर्मदा, फिल्मी होती थोडी.
हो हो हो. तर काय झालं, ती एकदा ना त्या धबधब्याखाली आंघोळ करीत होती
अच्छा,
हा,
आणि वरनं दगड कोसळली.
बापरे.
एवढा जो मोठा दगड आला, सुन साहेबा सुन जाग्यावर चिराडली, जाग्यावर जागच्या जागी खाला.
बेकार.
पण आता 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 ती चिरडली आहे ना, मग आता
ए ए एक म्हणजे ती गेली आहे ना?
नाही गेली मज, तिचा वावर आहे त्या एरियात.
हाय हाय हाय.
भूत आहे का?
मग लावसट ती लावसट झालेली आहे.
न नर्म आणि असं चार वाजता वगैरे येते तिला, असं काही नाही रात्री ते.
चार वाजता काय संध्याकाळी वाज तिकडे गेलो ना तर तुम्हाला ऐकायला सुन साहेब असून तिचाच आवाज आहे का नाही?
अच्छा नाही नको. अरे भूताचा रस्ता सांगता तुम्ही इथे कधी येतात संध्याकाळी वगैरे भूत येतात ते
हो हो
आपल्याला
आपण का आलो?
काय आहे तर
काय करायचं आहे?
हो हो.
तुला माहितीये मला भीती
काय करायचं तर आम्ही सांगतो एवढं तुम्हाला ना मग.
हे बघ, मी मुलगी आहे.
वाटते याची.
वाई चाय दे.
चहा देत घ्या.
ऐका ना दादा, इकडे कुठे जवळपास हे हॉटेल वगैरे आहे का जिकडे आम्ही आजची रात्र राहू शकतो असं?
काय झालं?
हा हा
कुठला भुरीचं हॉटेल? इथं हॉटेल कुठला आहे? हॉटेल बिल काय नाही,
डोंगराव कसलं आलंय वाटेल, डोंगराव नाही का?
नाही, पण आजची रात्र थांबून आम्ही उद्या सकाळी जाऊ म्हणतोय, निघून जाऊ.
पहाटे पहाटे आम्ही
घर आहे माझ्या खाली, मी तिकडं सोय करू शकतो तुमची, नाही असं नाही आहे.
हा
पण माझी बायकोला एक कजा काय हो, म्हणजे ती म्हणेल परक्या माणसांना कुठे घेऊन आलं, आमचं
हा
नाही
केवढं वांदे होते, बाकी काय नाही. पाचशे एक रुपये तुम्ही दिलं ना तर काय ती नाही म्हणायची नाही.
हा पाचशे देतो ना पाचशे.
हा म्हणजे रात्री तुम्ही राहू शकता.
हा
हो.
आणि मग माझ्याकडे जेवणाचा व्हायचं नाही. हा मला जेवायला घाली ना, तुम्हाला कुठं घालणार आहे?
थोडस तरी जेवायला
नाही, जेवणा जेवणाच टेन्शन घेऊ नका,
ए भात वगैरे पण
हा
जेवणाची सोय मी करतो. फक्त काय आहे त्याचे तीनशे रुपये होते.
देतो ना, देतो तीनशे रुपये देतो.
नाही म्हणजे तसं पाहुण्यांकडनं घेत नाही मी तसं का,
अरे नाही नाही
नाही नाही, हरकत नाही,
साहित्य साहित्य आणायला लागतंय ना, साहित्य
हरकत नाही, हरकत.
आई पण करत नाही एवढं, माझी आई पण एवढं करत नाही.
आणायला लागतंय त्यामुळं नाही ऍडव्हान्स द्या मग
अच्छा,
देत
काहीतरी थोडस.
हो साहेब, घ्या गरमागरम चणे शेंगदाणे.
ऍडव्हान्स.
पावसात चणे शेंगदाणे खाऊ तुझे, ठीक आहे
एक मिनिट दादा, तुम्ही आता इथून आलात?
हा.
इतक्या खालून, इतक्या धुक्यात वगैरे कसं काय आलात तुम्ही?
अहो नाही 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 एवढं काय खाली खाली बिली नाहीये. अहो हे बघा, ही पायवाट धरून तुम्ही असे सरळ चालत गेलात ना, एक दहा पंधरा मिनिटावरती पोहोचाल तुम्ही.
नक्की. पण हे म्हणत होते इथे एक काहीतरी एक धबधबा आहे आणि एक कोणतरी नर्मदा मावशी. स्किटमध्ये सगळ्यांची नावं नद्यांवरनं काय आहेत मला कळत नाहीये यार. तिकडे आहेत का?
अहो कुठे यांच्या नादी लागताय, काय नाही इकडे आजूबाजूला एक नाला आहे, त्याच्यात पण जेमतेम चार पाच बेडकं असतील.
बेडका आहेत?
हा.
बेडकांना मी नाही घाबरत. म्हणजे इकडनं दहा मिनिटात आम्ही असं खाली गेल्यावर पोचू ना?
पोहोचू?
अहो दहा मिनिटात.
नक्की?
हो.
तुमच्यावर विश्वास ठेवू मी?
हा.
हा
फक्त तेवढे चणे शेंगदाणे.
घे.
Thank you. हा, देवासारखी भेटला तुम्ही.
हा.
थांब थांब, हे घे.
देऊन टाक. हे घ्या दोनशे रुपये, सुट्टे नाहीत पण thank you, thank you so much.
हे घे. घेऊन
अरे
चल सांभाळून चल.
सॉक्स ओले आहेत माझे.
ए रोहित्या, मस्त गरमागरम चाय टाक चल.
ते होणारच ना.
कुठं तोंडावर टाकू का? गिरायक गिरायक घाला आमचं गिरायक.
ए, अरे ए, अरे.
मस्त झाला परफॉर्मन्स, झकास. प्रसादा,
वातावरण निर्मिती फार उत्तम केली तुम्ही सगळ्यांनी मिळून, की तो पाऊस, ती थंडी, ती किती उंचावरती टेकडी असेल, आजूबाजूला तसं काहीही नसताना केवळ तुमच्या बॉडी लँग्वेजवरनं आम्हाला असं लिटरली वाटत होतं की तिथे किती थंडी असेल. वंडरफुल. म्हणजे आप आपला मंच हा फक्त ह्युमर निर्माण करण्यापुरता मर्यादित नस नसून ॲक्टर सर्वांगीण कसा घडेल याच्याकडे आपल्या सगळ्यांचं बारीकाईने लक्ष असतं, हे याचा मला फार आनंद होतो. वंडरफुल. बॉडी लँग्वेज सगळ्यांची फार अप्रतिम होती. नाईस.
thank you guys. आणि इथे कार्यक्रमात वेळ झाली आहे निरोपाची. भेटूया पुढील भागात. तुम्ही बघायला विसरू नका तुमच्या टेन्शनवरची मात्रा महाराष्ट्राची हास्य जत्रा. पुन्हा चार वार हास्याचा चौकार.